Thank you, thank you.
Yes, okay. So last अनुभव या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी दीपाली कुडेकर मॅम आहेत. Yes, good morning ma'am.
Good morning.
Yes madam, आपला परिचय करून द्यायचा आहे. आपण कुठून बोलतायत, बाय बॅकग्राऊंड काय करतायत आणि किती दिवसापासून या फॅमिली बरोबर जॉईन आहात?
माझं नाव दीपाली संतोष कुडेकर. मी सातारा शिरवळ इथून जॉईन आहे आणि मी गृहिणी आहे. माझे ग्रेट कोच Mahesh Khedkar sir आणि भारती खेडकर मॅम.
ओके, किती दिवस झाले मॅडम या फॅमिली बरोबर आपण जॉईन आहात?
मला सहा महिने झाले.
सहा महिन्यापासून आपण जॉईन आहात. Okay, so well ma'am, yes madam, आपण सहा महिन्यापासून जॉईन आहात.
हो.
काय चॅलेंजेस घेऊन सहा महिन्यापूर्वी आलतात मॅडम?
सर, माझ्या लिगामेंटचा प्रॉब्लेम होता. लिगामेंटमुळे मला म्हणजे तासभर सुद्धा उभं राहू शकत नव्हती.
तुला यायचंय बाळा? आंघोळ केलं ते घालायचे कपडे.
एक तासभर जर कंटिन्यू उभं राहिला तर म्हणजे बसण्याशिवाय पर्यायच नव्हता.
आता आपण अं, दूध आणायला चाललो ना.
इथपर्यंत माझी कंडिशन होती, पण आता काही त्रास नाही.
मॅडम, का लिगामेंटचा त्रास कशामुळे सुरू झाला होता?
येत नाही तू?
कारण काय होतं मॅडम त्याचं बेसिक कारण?
नाही मग जरा तू इथं इथं घरी जरा.
वाढलेलं वजन सर.
सो बेसिक कारण होतं वाढलेलं वजन. आणि आपण इथं कुणाचेही लिगामेंट्स या ठिकाणी क्लिअर करत नाहीत, तर आपण वाढलेलं वजन या ठिकाणी कमी करतो आणि वाढलेलं वजन कमी केल्याच्या नंतर त्यांच्याबरोबर हेल्दी लाईफस्टाईल, ऍक्टिव्हिटी आणि न्यूट्रिशन काय असते हे लोकांना सांगतो, तर त्यावेळेस त्रास तुमचे कमी होतात. येस मॅडम, किती किलोग्राम होतं मॅडम वजन वाढलेलं?
बाळा, यायचंय ना तुला?
अनम्यूटचा पॉपअप मॅडम.
चल ना मग बाहेर चप्पल घाल ना.
येस मॅडम, किती किलोग्राम तुमचं वजन या ठिकाणी वाढलेलं होतं मॅडम?
सर, चौऱ्याऐंशी किलो.
चौऱ्याऐंशी किलोग्राम होतं. ओके, सो आणि आता सध्या किती किलोग्राम कमी करून केलं आहे तुम्ही?
मी आता पंधरा किलो कमी केले, एकोणसत्तर वर आहे.
Wow, great. So या ठिकाणी पंधरा केजी कमी केलेला आहे. किती दिवसामध्ये कमी केलं मॅडम तुम्ही?
तरी सर चार साडेचार महिने लागते.
साडेचार महिन्यामध्ये पंधरा किलो वजन कमी केले. कधी विचार केला होता का मॅडम की पंधरा किलो वजन आपण या ठिकाणी कमी करू शकतो?
नाही.
आणि आता इथं आल्यास नंतर शक्य झालंय पंधरा केजी कमी झाल्या. ओके, सो आता सध्या त- जे तुम्ही त्रास जे सांगितले होते, तर त्या त्रास कसे आहेत सध्या?
पूर्ण गेले सर. आणि बाकीचं छोटं मोठं जे दुखतं कंबर वगैरे पाय.
ओके, सो सध्या तुम्ही आता न्यूट्रिशन इंटेक करताय मॅडम?
हो.
येस, तर लक्षात असू द्या, बॉडीला न्यूट्रिशन ही डेली बेसिक वरती, तर डेली बेसिस वरती असणारी ही अं, जी नीड आहे तर ती आपल्याला डेली या ठिकाणी पूर्ण करायची. जर का तुम्ही जर का असा विचार कराल की माझं वजन कमी झालंय आता पंधरा किलो, आता काही गरज नाही मला कॅल्शियम जॉईंट सपोर्टची गरज नाही, मला आता कसल्या बॉडीसाठी लागणार न्यूट्रिशनची गरज नाही, तर अं, नाही शक्य होणार मॅडम. तर तुम्हाला फिट राहायचंय तर तुम्ही तुमच्या बॉडीची डेली नीड तुम्ही कंप्लीट करत चला. Okay, yes, so thank you very much madam, खूप छान वाटलं आपल्याशी बोलून या ठिकाणी.
हो.
Thank you.
Yes, पाहू शकताय तुम्ही या ठिकाणी पंधरा के जी वजन कमी केलेलं आहे मॅडमनी आणि पंधरा के जी वजन कमी केल्याच्या नंतर मॅडमांना जे त्रास होत आहे तर ते त्रास देखील या ठिकाणी कमी झालेले आहे. अ, एक मिनिट. यस, सो सर्वांना.